नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आला आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनची खूपच गर्दी आहे दुकानामध्ये आणि एवढी गर्दी होती. आम्ही नेमकं चार पाच दिवस बाहेर गेलेलो होतो. बाहेर गेल्यामुळे ना पूर्ण चार पाच दिवसाचं काम पूर्ण जवळजवळ सहा दिवस गेलो होतो, तर काम पूर्ण बंदच होतं. तर खूपच धावपळ झाली आल्यानंतर, कारण तिकडून जाऊन आल्यानंतर आहे ना तर दोनच दिवस शिल्लक होते की रक्षाबंधन पुढे आलं होतं. आणि त्यातमध्ये एक गुरुवारचा बाजार, म्हणजे गुरुवारीच आम्ही घरी आलो, कारण गुरुवारचा बाजार असतो आणि मिस्टरांची पण सुट्टी संपली होती, तर आम्ही त्याच दिवशी घरी आलो. ते पण व्हिडिओ टाकायचे होते, पण थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ थोडा लेट झाला. आपल्या स्वामी महाराजांच्या म दर्शनासाठी आम्ही गेलो होतो ना, तोच दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ राहिला आहे. तो पण उद्या परवा दोन दिवसात येईल तो पण व्हिडिओ. आणि हे बघा दुकानामध्ये आता असं वाटत होतं की गर्दी नाही आहे, पण इतकी रक्षाबंधनची गर्दी. आणि मी गावाला म्हणजे जाण्याआधी ना आधी म्हटलं होऊन जातील ब्लाऊज ॲडजस्ट, आणि खूप कस्टमर घेऊन ठेवलं आणि म्हणजे जे आहे आपलं नेहमीचं कस्टमर ते घेऊन ठेवलं. आणि सगळ्यांनी सांगितलं होतं की रक्षाबंधनपर्यंत द्या, तर मला असं वाटलं मी होईल ॲडजस्ट, पण खूपच धावपळ झाली आणि घेतलं. आणि मग आम्ही दोन दिवस शुक्रवार शनिवार रात्रीचे बारा वाजेपर्यंत मी दोन दिवस ब्लाऊज शिवले. आणि खूप मस्त असं साड्या पण पिको फॉलल्या होत्या. आणि सण असल्यामुळे, रक्षाबंधन असल्यामुळे एक पण मुलगी क्लासला पण आली नाही आणि साड्या पिको फॉल करणारी जी दिदी होती ती पण आली नाही, कारण खूपच गर्दी झाल्यामुळं मग सर्व तिकडचं काम इकडचं काम दोन्ही पण काम करता करता खूप वेळ गेला. आणि हे बघा, हे ब्लाऊज तर अर्धं म्हणजे अर्जंट शिवून द्यायचं होतं कस्टमरचं, पूर्ण मागचा आणि पुढचा भाग तयार झाला आणि बाहीचा भाग तयार करायचा होता. तर ते जे स्टोल आहे ना, मागे पण एक दोन दिवस मी एक दोन वेळा हे ब्लाऊज शिवलं, तर खूप प्रॉब्लेम आला मशीनला माझ्या. तर हे पण तेच ब्लाऊज आलेले ना आता सध्या तर सगळे जवळजवळ ट्रेंड, म्हणजे मला तर असं वाटतं हेच ब्लाऊज आहे सर्व वर्कवाले. आणि बरं ते साधे पण खडे नाही, मोती आहे, ते पूर्ण काढायलाच लागतात आणि काढता काढता आतमध्ये ब्लाऊजला टच होती कातर, मग ते काढताना खूप काळजी घ्यायला लागते. हे ब्लाऊज शिवस म्हणजे मोती काढेपर्यंत पूर्ण वर्क त्याचं निघेपर्यंत तर ते खूपच वेळ गेला. मग शेवटी ते साईडला ठेवून दिलं आणि जे अर्जंट कस्टमरचे आलेले होते ब्लाऊज ते पण द्यायचे होते, त्यांना मी चार वाजेचा टायमिंग दिलेला होता, तर ते कस्टमर सहा वाजता आले तरी हे बाकी ब्लाऊज तयार नव्हते. आणि दुकानात बघा इतका पसारा होता. ह्या ज्या साड्या आहे ना जवळजवळ वीस एक साड्या असतील, सगळ्या साड्या वीस एक साड्या पिकोफॉल करायच्या होत्या आणि सर्व साड्या दोन ते तीनच दिवसात पाहिजे होत्या. मला वाटलंच नव्हतं रक्षाबंधनला म्हणजे एवढी गर्दी राहील आणि एवढ्या साड्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या येतील, तर खूपच गर्दी झाली आहे.
आणि ही जी दीदी आली ना, हिने मी ज्यावेळेस फर्स्ट म्हणजे पहिल्यांदाच दुकान टाकलं ना, छोटं दुकान होतं माझं, त्याच वेळेस ही आणि हिच्यासोबत यांची पहिलीच बॅच माझ्याकडे क्लासला होती. तर ती पण रक्षाबंधनला आली. तर ती लगेच म्हणजे कोणतीच मुलगी अशी लग्न झालं आहे तिचं, नाशिकला दिलेलं आहे, तर एक पण मुलगी अशी तशी म्हणजे न न विचारता मावशींना भेटल्याशिवाय कोणीच जात नाही असं आहे. तर हे बघा, हे एक ब्लाऊज अर्जंट द्यायचं होतं, मग मी ते ब्लाऊज साईडला ठेवलं आणि हे ब्लाऊज तयार केलं. एव्हा पिको फॉलचं काम चालू होतं. शेवटी दिदूला आवाज दिला घरातून, तिला म्हटलं बाकी कामं सर्व राहू दे, ह्या सर्व साड्या पिको फॉल आधी जोड. आणि परत दुसऱ्या ठिकाणी तिसऱ्या ठिकाणी एका ताईंना विचारलं साड्या अर्जंटली फॉल करून द्याल का, तर ती लगेच बरं बाबा ब लगेच हो म्हटल्या. मग सगळ्या साड्या भरल्या आणि सगळ्या पण जेवढ्या जेवढ्या होतील पाच पाच सहा सहा तिने जसे जसं जोडत गेली तसे तसे त्या साड्यांचं पण त्या ताईंकडे देत गेलो आणि पटापट त्यांनी पण फॉल लावून दिले. आणि कसं असतं अर्जंट फॉल लावायचं म्हटलं का मग थोडासा प्रॉब्लेमच होतो. ह्या ज्या ह्या ज्या साड्या आहे ना, नवीन ट्रेंड आली ह्या साड्यांची, इतक्या सुंदर सुंदर साड्या होत्या, खूपच छान होत्या. आम्हाला सगळ्यांना ह्यावेळेस साड्या खूपच आवडल्या, कारण जे ऑर्गेन्झा पॅटर्न बघून बघून आहे ना आता डायरेक्ट असं नको वाटतं आणि हे काहीतरी युनिक आणि न्यू पॅटर्न वाटतं. आणि खूप सुंदर सुंदर कलर होती, मेहंदी कलर, डार्क असा म्हणजे राणी कलर, राणी कलर पण नव्हता तो, असं वेगळाच कलर होता आणि खूप सुंदर सुंदर कलर होते. मोरपंखी पण असा बॉटल ग्रीनमध्ये असा मोरपंखी कलर होता, खूप सुंदर दिसत होता तो पण. आणि हा एक मोरपंखी, याची बॉर्डर आणि ती लेस खूपच छान होती. तर हे बघा आता मी ना एवढ्या साड्या जेवढ्या साड्या खाली काढल्या ना एवढ्या वरचे ब्लाऊज शिवायचे होते. आणि एवढं म्हणजे क म्हटलं गर्दी होती का नाही होती, कोणी येतं का नाही घ्यायला, पण एवढं कस्टमरने खूपच असं खूपच गर्दी केली दुकानामध्ये. तर आणि त्यात घरी पण मु पुतण्या सर्व मुली आलेल्या होत्या. एक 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 चालू झालं. मग दीदीचं काय दुकानात जाय घरी ये, दुकानात जाय घरी ये, तिचं काही मन लागत नव्हतं. मग तरी पण तिला सांगून सांगून मग तेवढ्या साड्या फॉल केल्या आहे. ते बघा आता हा माझा नातू आहे, पुतणीचा मुलगा, तर तो आला आहे. तर तो सगळ्यांशी बोलतोय, पण इथं आहे ना काय होतंय, तो माझ्याशी बोलत होता, मी त्याला म्हटले होती बोल म्हणून, पण गाड्यांचा आणि रोडला एकदम कडेलच दुकान आहे ना, खूप आवाज येत होता, म्हणून मी बाकीचा बाहेरचा आवाज बंद केला. त्याचं बोलणं पण तुम्हाला ऐकू नसेल येत. तर तो बोलत होता. त्याची केसांची स्टाईल बघा मुलांची कशी असते. आणि असं मस्त सणाच्या वेळेस काही कार्यक्रमाच्या वेळेस सगळे घरी आले की खूप मस्त असं घर भरून जातं. आणि मग सगळेजण आले की अशी माहेरी जाण्याची पण असं होत नाही. आणि मला तर म्हणजे ब्लाऊजचे दुकानामुळे ना कधी असं वाटलंच नाही की एखाद्या सणाला मी पटकन जेव्हा तेव्हा टायमिंग मी गेली, रक्षाबंधनला, दिवाळीला सीझन संपून जातं आणि त्याच वेळेस मी माहेरी जाते. तर सगळे मला तेच बोलतात की तुझे कामं आटपून घे आणि मग ये. तर खरंच तसंच होतं. आणि इथं पण कस्टमर म्हणजे थोडं जरी इकडे घरी जरी आले तर दिवसभर कस्टमरची एवढी गर्दी होती, दोन दिवस खूपच गर्दी होती.
आणि त्यानंतर आहे ना मग हे जे ब्लाऊज शिवायचे होते ते पटापट पटापट कट करून घेतले. रात्री दोन दिवस रात्रीचे ना म्हणजे बारा एक वाजेपर्यंत शिवले ना, मग बरेचसे ब्लाऊज कवर होऊन गेले. आणि हे बघा, ही माझी पुतणी, हिचाच हा मुलगा होता, तर ती पण आली आहे. आणि दीदीला जर असं कोणी पोरी जर आल्या तर तिला असं म्हणजे घरात म्हणजे दुकानात डायरेक्ट नको म्हणते यायला, त्यांचं त्यांचं चालू असतं आणि इतकं छान वाटतं मस्त. आणि हा बघा हा तिचा मुलगा, तेव्हा ना सारखं त्याला म्हणजे मी जशी स्वामी सेवेला लागले ना तसं त्याला स्वामींचं खूप वेड लागलं आहे. कधी पण असा मोबाईल कानाला लावतो आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत राहतो. इतकं म्हणजे एवढं लहान मुलं त्याच्या एवढ्या कमी वयामध्ये त्याला पण खूप अशी आवड निर्माण झाली स्वामीचे स्वामींची. असं खूप छोटा असताना मी म्हटले का स्वामी कोण आहे, तर तो लगेच सांगतो स्वामी कोण आहे असं. तर इथं ही जी दीदी आलेली आहे ना, तर ही दीदी ना जवळजवळ दोन तीन वर्षापासून आहे ना म्हणजे पोलीस भरतीची हे देती, पेपर देती आहे, प ग्राउंड वगैरे निघालं आहे पण पेपरमध्ये गेली आहे. पण घरच्यांचा इतका सपोर्ट आहे तिला. तर मिस्टरांनी तिचे मिस्टरांनी सांगितलं का ती पो तू पोलीसच व्हायचं, म्हणजे त्यांचं पण खूप स्वप्न आहे मोळ का तू पोलीस झालेलंच मला बघायचं आहे. तर ती पण आलेली होती, मग ती सांगत होती इथंच राहते आमच्याजवळच, ती आलेली होती. मग तिला विचारलं तुझं काम कुठपर्यंत आलं, ती म्हणती पाच सहा मार्कावरून गेले मावशी मी. तर खूप वाईट वाटलं, तिला खूप इच्छा आहे, ती खूप असं डोळे भरून आले तिचे का मिस्टरांची माझी पण खूप इच्छा आहे. आणि एवढे दिवस तिला वडाळीमध्ये अकॅडमी जॉईन केलेली होती, मुलगी एक तिची, ती मुलगी आणि मुलगी तिच्या मिस्टरांसोबत होती आणि फक्त हिला अकॅडमी जॉईन करण्यासाठी त्यांनी घरच्यांनी एवढी परमिशन दिली. म्हणजे मिस्टरांनी सांगितलं का तू पोलीस झालेलीच मला बघायचं आहे. म्हणजे एवढं म्हणजे मी तर म्हणते आजकाल कोणताच नवरा असं म्हणू शकत नाही की तू इथं जा एवढे दिवस माहेरी राहणार. जवळजवळ वर्षभर तिने अकॅडमी जॉईन केली आणि खूपच छान मस्त तिच्या मिस्टरांचा स्वभाव आहे आणि खूपच मस्त आहे. अशी म्हणजे असे माणसं भेटायलासुद्धा एक नशीब लागतं, घरच्यांचा पण सपोर्ट पाहिजे. असं आपण काही करायला जर लागलो ना तर कुठलंही काम असो, छोटं असो मोठं असो, घरच्यांचा जर सपोर्ट राहिला तर आपण कोणत्याच कामात मागे राहू नाही शकत, असं तरी मला वाटतं. तर ह्या सर्व ज्या दिदी ती त्या बाजूची जी दिदी आहे ना तर तिला पण ब्लाऊज शिवायचे शिवायला टाकलेले तिने जवळजवळ पंधरा दिवसापासून आधीच टाकलेले होते, ते तिचे पण ब्लाऊज तयार नाही झालेले. आम्ही ज्यावेळेस यात्रेला गेलो ना त्या आधी तिचे ब्लाऊज कटिंग करून घेतले होते मी आणि तिने मला आधीच सांगितलं होतं की मला रक्षाबंधनला आल्यावर ब्लाऊज तयार पाहिजे. आणि आज ती रक्षाबंधनला आली, तिचे ब्लाऊज फक्त कटिंग झालेले, शिवले तर अजिबात नाही आणि हातच लागला गेला नाही आणि दुसऱ्याच कस्टमरचे शिवले गेले. आणि तिला माहिती होतं की यांच्याकडे खूप गर्दी राहते, मग तिने पंधरा दिवस आधीच साड्या वगैरे घेऊन आणि शिवायला आधी टाकायला आली आणि मला जातानाच सांगितलं की पंधरा दिवसानंतर मला हे ब्लाऊज पाहिजे, काही करून तुम्ही तयार करून ठेवा. पण माझे आठ दिवस जवळजवळ म्हणजे सहा दिवस माझे फिरण्यातच गेले आणि देवदर्शन वगैरे झाले आपले, ते पण एकदम व्यवस्थित झाले, चांगले झाले.
असं वाटतं काय रोज रोज काम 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 करायचं, मग काहीतरी आपलं माझं हे आमचं हे दरवर्षीचंच म्हणजे पहिले वर्षातून एकदा तरी कुलदेवीला जातेच आणि आपल्या स्वामी महाराजांना भेटायला पण. असं मी म्हणजे मी सांगते ना, माहेरी जाण्याची एवढी ओढ नाही लागत एवढी स्वामींच्या तिथं अक्कलकोटला जाण्यासाठी एवढी ओढ लागून जाते. आणि घरूनच अशी खूप असं मनाला हुरहुर लागते, कधी जाईल मी एकदा स्वामींना भेटेल असं वाटतं. तर चला आता हे या क कस्टमरचे ना यांचे पण बरेचसे ब्लाऊज आता जे ब्लाऊज जे घेते ना मी आता कस्टमरचे ते आता पंधरा दिवसाच्या नंतरचे किंवा एक महिन्यानंतरचे असे थोडंसं लांबची डेट देते. म्हणजे लांबची डेट दिली की म्हणजे हा मागचा जो थोडाफार स्टॉक राहिला आहे ना माझा अजून तो पण कवर करायचा आहे मला. तर हे पण नवीन पण कस्टमर येतं आणि नवीन भरपूर सारे ब्लाऊज आले आणि काही अर्जंट काढून दिले आणि काहींचे थोडे लेट पण दिलेले आणि मग ते लेट पण दिले तर चालेल असं आहे. तर हे जे सर्व ब्लाऊज आहे ना ते घ्यायचे मला आता, सर्व कटिंग करून घेते पटापट आणि जे अर्जंटचे द्यायचे ते काढून दिले की म्हणजे मग काम पण पटकन मोकळं होतं. बघा ही दिदी आली, आमच्या घरी खूप पाहुणे आलेले, सगळ्या माझ्या ज्या पुतण्या आहे मुली आहे सगळ्या मुली आलेल्या आहे आणि इतकं मस्त घर भरेल भरेल वाटतं, असं मस्त वाटत होतं. आणि मग ते आले की मग माझं पण दुकानात मग त्या घरी असता आणि मी दुकानात असते, मग मनच लागत नाही. आणि कुठं पाच सहा ब्लाऊज होतात तर कुठं दोन तीनच ब्लाऊज शिवून होता आणि सारखं घरी जाय इकडे ये. आणि घर आणि दुकान जवळ असल्यामुळं हा एक फायदा आहे की जर समजा लांब असतं दुकान तर ते पण एकदा दुकानात गेले घरी पण यायला वे वेळ नसता भेटला, पण हे घर आणि दुकान एकदम जवळच असल्यामुळे ना घरातून दुकानात, दुकानातून घरात असं दिवसभर चक्कर चालू राहता. कधी कधी अक्षरशः म्हणजे असं पाय दुखून येता, म्हणजे घरात पण थांबावं वाटतं आणि दुकानात पण कस्टमर आलं का ते पण ॲडजस्ट करायचं असतं, असं असतं. आणि ह्या दोन दिवसात तर आहे ना म्हणजे प्रत्येक जे कस्टमर आलं का ताई आम्ही आलो होतो तुम्ही नव्हत्या, ताई आम्ही आलो होतो तुम्ही नव्हत्या. पण असं नाही की एखाद्या कस्टमरने आपलं दुकान सोडून आणि बाहेर ब्लाऊज टाकले, असं एक पण कस्टमर नाही, सगळ्यांनी ब्लाऊज तसेच ठेवलेले होते. ज्यावेळेस मी गुरुवारी दुकान ओ ओपन केलं त्याच वेळेस प्रत्येक कस्टमर येऊन सांगत होतं का ताई दुकान का बंद होतं, तुम्ही कुठे गेला होता, प्रत्येकजण विचारत होता. तर सगळ्यांना म्हणजे जेवढे आपले काही स्वामी सेवेकरी आहे, कोणी ताई आपल्या नवीन सेवेकरी झाले आहे ना, तर त्यांना पण तेच सांगत होते, आपल्या स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेले होते. तर सगळ्यांना खूप उत्सुकता होती का तो व्हिडिओ टाका, व्हिडिओ काढून आणा. मग व्हिडिओ काढलेला आहे पण आहे ना थोडा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे तो व्हिडिओ लेट झाला. म्हटलं मग चला दुकानाचा व्हिडिओ काढलेला होता, मग हा पण आधी शेअर करू, कारण दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नव्हता. तो पण आपल्या स्वामी महाराजांच्या दर्शनाचा व्हिडिओ येईल, तो पण तुम्ही नक्की बघा आणि आपल्या स्वामी महाराजांचं दर्शन घ्या. आणि आता हे हे जे लहान पिल्लू, आता लहान मुलांमध्ये इतके ॲक्टिव्ह असतात ना लहान मुलं, आणि यांना पण यायला जमत नाही.
मुलींना पण. आणि असे कधीतरी रक्षाबंधन आणि दिवाळी म्हटलं की सगळेजण हक्काने आणि एकदम असं आतुरतेने असं माहेरी येतं. आणि आपल्यांना कसं आपलं कोणी आलं की आपल्यांना पण असं मस्त वाटतं, कारण रोजच आपलं काम, वेळ आणि रोजचे टिफिन, रोजची घाई गडबड, असं रो रोजच दुकानात जायचं, हीच धावपळ असते. आपल्यांनाच कुठं वेळ असतो एवढा. पण असं काही कधी कधी असं सणाच्या निमित्ताने जर आलं ना कोणी घरी तर असं वाटतं पाहिजे थोडंसं असं वेळ तरी भेटलं पाहिजे. पण कसलं कस्टमर काही <laughs> वेळ देत नाही आणि घरी आलं की दुकानात कस्टमर येतं असं होतं. तर मला लहान मुलं खूप आवडतात. आमच्या घरी मी जसे छोटे म्हणजे खूप छोटे छोटे मुलं आहे आमच्या घरामध्ये. कोणतंही लहान बाळ आलं की मला ते खूप म्हणजे खूपच म्हणजे काम सोडून आणि त्याच्याशी पहिले गप्पा मारल, त्याला खेळवल असं आहे. तर खूप भारी वाटतं. तरी बघा ह्या दोघीजणी मैत्रिणी आपण, तर यांचं चाललं होतं फोटो काढायचं काम <laughs> चालू होतं त्यांचं दुकानातच. तर त्यांना आम्ही सांगितलं का कॅमेरा चालू आहे, तर मग त्या बोलले की आम्ही बाहेर जातो म्हणून. तर असं, तर चला तुम्हाला आता हे ब्लाऊजांचं जे आहे ना ते सांगते मी तुम्हाला की जे ब्लाऊज आपल्याला शिवायचं आहे ना, मी काय करते म्हणजे ब्लाऊज शिवायचे ना, अर्जंटली द्यायचे ना, तर ते आधी काढून घेणार आहे आता आणि त्यानंतर मग बाकी कस्टमरचे घेणार आहे. मला एक दोन लेडीज तर म्हणजे पाहिजेच आहे दुकानामध्ये, पण इथं जवळच्या कसं आसपासच्या जवळच्या पाहिजे मला, जास्त लांबच्या पण नको आहे. कारण की कसं रोज दुकानामध्ये येणं आणि दोन चार पाच ब्लाऊज जरी थोडंफार काम जरी करून गेलं ना तरी बरं, थोडा आधार होईल, कारण की एवढं ॲडजस्ट नाही होते माझ्याकडून. आणि साधे जे बिना अस्तरचे ब्लाऊज आहे ना ते तर मी घेतच नाही, फक्त अस्तरवालेच ब्लाऊज घेते. आणि डायरेक्टली असं बंद पण नाही करता येत, कारण आपल्यांना पण त्याच्याशिवाय म्हणजे जास्त काही कुठं दुसरं काही नाही आपल्या ब्लाऊजशिवाय. मग त्यामुळे मग कोणीतरी पाहिजे, म्हणजे असं वाटतंय पटापट काम होईल आणि जास्त काम पण नाही राहणार. मग असं थोडंसं स्लोली काम होईल आणि जो वेळ आपल्यांना द्यायचा आहे आपल्या स्वतःसाठी तो वेळ अजून आपल्यांना दिला जाईल. ही इतकी धावपळ होते काय सांगू, म्हणजे चार वाजेपासून म्हणजे मला तर हे कस्टमरचे ज्यावेळेस ब्लाऊज असं आले ना दुकानात ग जर गर्दी झाली आणि खूपच द्यायचे राहिले ब्लाऊज तर असं वाटतं सीझनला पण खूपच धाव, सीझनला तर विचारूच नका, सीझनला एवढी धावपळ होते का रोजचं म्हणजे एक पण दिवस मला असं वाटत नाही की मी दहा वाजता येऊन झोपले. रोजचं बारा एक बारा एक एवढा टाईम होतो. असं वाटतं मग स्लॅक सीझनला तरी थोडंसं असं रिलॅक्स पाहिजे मा. पण मग या वर्षी ना लग्न जास्त दिवस चालल्यामुळे हे ब्लाऊज जास्त राहिले आणि बऱ्याच दिवसांचे ब्लाऊज हे भरपूर दिवसांचे ब्लाऊज आहे. आणि हे जे ब्लाऊज जर आत्ता जर नाही झाले तर प्रत्येक कस्टमर मग कसं प्रत्येकाला ब्लाऊज पण टायमिंग पाहिजे असतं आणि प्रत्येकाला नाही दिलं टायमिंग कसं जास्त दिवस होऊन गेले का मग त्यांना पण असं वाटतं एवढे दिवस झाले ब्लाऊज टाकून तरी अजून तुम्ही तयार नाही केला.
मग असं वाटतं एखादा कारागीर पाहिजे, एखादी अशी. आणि मला कसं राहतं, दुसऱ्यांकडनं ब्लाऊज जोडून घेतले का ते आवडत नाही. ज्या मुलींनी माझ्याकडे क्लास केला आहे माझ्या पद्धतीने ब्लाऊज शिवतील अशाच मुली मला पाहिजे. पण जेवढ्या मुलींनी क्लास केला आहे, ज्या कोणी ज्यांनी क्लास केला आहे आणि त्यांनी प्रत्येकजण कॉलेजला किंवा कोणाचं लग्न झालं, कोणाचं काय, असे काही ना काही एक पण अशी एखादी पण मुलगी अशी नाही आहे का एखादी पण कारागीर अशी नाही आहे की ती आपल्याकडे येऊन ब्लाऊज शिवू शकेल. आणि काम कसं असतं, मला आहे ना ब्लाऊज शिवताना धागा पण इकडे इकडे चालत नाही आणि धागा जरी बाहेर जरी दिसला ना ब्लाऊजचा धागा तरी आवडत नाही. मला काम असं जिथल्या तिथं परफेक्ट लागतं आणि क्लासच्या मुलींना पण शिकवतानाच मी तसं शिकवते. म्हणजे कसं राहतं, मी माझ्याकडे जर त्या क्लासच्या मुली जर जी कोणी ब्लाऊज शिवायला येईल ना, म्हणजे मला तिला जास्त सांगायला नाही लागत, कारण त्यांना माहिती राहतं त्या माझ्या पद्धतीने ब्लाऊज शिवतात, म्हणून मग मला त्यांना सांगायला एवढं जास्त काही वेळ नाही लागत. मग त्याबरोबर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने शिवतात आणि प्रत्येक पार्ट आपल्या पद्धतीने जोडतात. आणि ब्लाऊजचं कसं असतं, पा आपण जर व्यवस्थित ज्यावेळेस करू ना त्याच वेळेस व्यवस्थित ब्लाऊज येतं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.